अध्यक्ष महोदय, माझी सगळ्या सदस्यांना, माझ्या जवळच्या मित्रांना विनंती आहे. आत्ताच मंत्री महोदयांनी सांगितलं, जरा थोडंसं त्याच्याकडं गांभीर्यानं पाहावं. कुठलीही लक्षवेधी कुठलाही सदस्य विचारत असताना त्याचं जोपर्यंत समाधान होत नाही, त्याच्या लक्षवेधीबद्दल त्याला मांडल्यानंतर त्याला जोपर्यंत त्याच्या समाधानकारक त्याच्या नागरिकांचं उत्तर मिळत नाही तोपर्यंत ही लक्षवेधी कुठेही नेऊ नये, अशा पद्धतीची विनंती मी मुख्यमंत्र्यांना किंवा आपल्या सगळ्या मंत्र्यांना पण करतो आणि विशेषतः अध्यक्ष आपल्यालाही करतो. कारण काही प्रश्न आम्ही आमच्या मतदारसंघातले असे विचारत असतो की ज्याची जे प्रश्न विचारल्यानंतर, जी लक्षवेधी लावल्यानंतर आमच्या मतदारसंघातले सगळे नागरिक त्याकडे आपुलकीने बघत असतात, त्यातनं त्यांना काहीतरी अपेक्षित असावं लागतं. अध्यक्ष महोदय, अशीच एक लक्षवेधी आज मी या माध्यमातून सरकार समोर ठेवतोय. अध्यक्ष महोदय, पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाची स्थापना एकोणीसशे बहात्तर साली झाली. ती होत असताना त्याच्या मागचा उद्देश काय होता? त्याच्या माध्यम त्याच्या मागचा उद्देश होता कामगारांना, आर्थिक दुर्बल घटकांना त्याच्यामध्ये ऑक्शन करून, त्याचा रेडी रेकनरनुसार ऑक्शन करून त्या या घटकांना मिळाव्यात. त्या संदर्भामध्ये त्या टायमाला प्राधिकरणानं माझ्या माहितीनुसार, जी माझ्याकडे माहिती उपलब्ध आहे त्यानुसार सत्त्याण्णव हजार चारशे चौदा इतक्या मिळकतधारकांना ही वाटप झाली.